नमस्कार. वडाच्या झाडाखाली फिरणाऱ्या त्या पवित्र प्रदक्षिणा, मनात खोल रुतलेल्या त्या नवसाच्या गाठी आणि प्रेमाच्या नात्यात जपलेलं व्रत, हीच ती वटपौर्णिमा नाही का? प्रत्येक स्त्रीसाठी ही केवळ एक परंपरा नसते, तर ही असते तिच्या आत्मिक श्रद्धेची अनुभूती. आणि या विशेष दिवशी ती सजते प्रेमासाठी, संस्कृतीसाठी आणि स्वतःसाठी. तर मंडळी, PratusLifeAndLiving channel आज सादर करते वटपौर्णिमा विशेष स्पेशल साडी कलेक्शन, जिथे सौंदर्य, शुद्धता आणि परंपरा एकत्र गुंफली आहे. चला तर मग वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या साड्या, त्यांच्या किमती, त्यांच्या डिझाईन्स कशा आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून आज सांगणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना, मित्रमैत्रिणींना, नातलगांना शेअर करा. धन्यवाद. तर सर्वात पहिला टाईप आहे पारंपरिक पटोला साड्या. याबद्दल आपला मागचा व्हिडिओ आहेच, तो तुम्ही नक्कीच चेक करू शकता. त्या व्हिडिओलाही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर त्याच पद्धतीच्या अशा काही साड्या ज्या मी यामध्ये तुम्हाला त्याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती सांगणार आहे, ते म्हणजे पारंपरिक पटोला साड्या. ह्या साड्या हाताने विणलेल्या असतात. या साडी प्रत्येक एक साडी बनवण्यासाठी त्या कारागिराला 2 ते 3 महिन्याची मेहनत लागते. या साड्या गुजरातमधून आणलेल्या शुद्ध रेशीमपासून बनलेल्या असतात. जटिल जिओमेट्रिक डिझाईन्स हे या परंपरेचे प्रतीक आहे. तर या साड्यांच्या किमतीची रेंज थोडी हाय असते. या साड्या 18,000 ते 25,000 पर्यंत मिळतात, त्यापेक्षा कमी किमतीच्याही मिळतात. आणि त्या कसल्या असतात, कुठल्या असतात ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सण, लग्न, वटपौर्णिमेसाठी अशा पद्धतीच्या साड्या योग्य आहेत. त्यानंतर नंबर 2च्या साड्या आहेत कांजीवरम सिल्क साड्या. दक्षिण भारताची राजस ओळख ती म्हणजे कांजीवरम, कारण कांजीवरम साडी मुळातच भेटते कुठे ते दक्षिणात्य भारतात. त्याची विशेषता म्हणजे गडद रंग, भरजरी बॉर्डर आणि सोन्याचा पल्लू. शुद्ध रेशीम आणि पारंपरिक वीण असलेल्या या कांजीवरम साड्या यांची बायकांमध्ये अत्यंत क्रेज आहे. अशी एकही महिला नसेल जिच्याकडे एकही कांजीवरम साडी नसेल. तर या साड्यांची किंमत 15,000 ते 30,000 या रेंजमध्ये मिळते. एका लुकमधून तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व या साडीमुळे उठून दिसतं.
तर मंडळी, त्यानंतरची 3 नंबरची साडी आहे महाराष्ट्रीय पैठणी साडी. महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा मान, महाराष्ट्राचा अभिमान, ती म्हणजे महाराष्ट्राची पैठणी साडी. जिजाऊ, मुक्ताई आणि सावित्रीबाईची आठवण करून देणारी पैठणी. मोत्याची माळ, मोरांचे डिझाईन आणि पारंपरिक जरीचा शिरपेच म्हणजे पैठणी साडी. मैत्रिणींनो, हिची किंमतही काही फार जास्त नसते, 12,000 ते 40,000 आणि अगदी 2 ते 3 हजारात जरी तुम्हाला घ्यायचं म्हटलं तरी सेमी पैठणी मिळून जाते. बायकांमध्ये पैठण्यांची जी काही क्रेज आहे आणि आपल्या मराठमोळ्या सणांमध्ये तर तुम्ही पहा, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बाई पैठणीत दिसते आणि काय उठून दिसते. तर पारंपरिक वटवृक्ष पूजा करताना पैठणीच्या प्रत्येक घडीला अभिमान वाटेल अशी पैठणीची साडी असते. त्यानंतर 4 नंबरची साडी आहे चंद्रकला जरीची साडी. सोप्या आणि नाजूक लुकसाठी लाईट वेट, सोफिस्टिकेटेड आणि स्टायलिश लुक जर तुम्हाला हवा असेल तर चंद्रकळा आणि जरीची साडी तुम्ही वापरू शकता. शुद्ध सुती आणि सिल्क ब्लेंड्स. चंद्रकळा साडी तुम्ही शुद्ध सुती साडीमध्ये, कापडामध्येही मिळवू शकता आणि सिल्क ब्लेंड्समध्येही मिळवू शकता. ही साडी किमतीलाही कमी, खिशालाही परवडणार अशी आहे. याची किंमत 5,000 ते 12,000 पर्यंत या साड्या तुम्हाला मिळून जातात. त्याचबरोबर ऑफिस वेअरसाठी, कुटुंब समारंभ किंवा साध्या पूजा कार्यक्रमांसाठी या साड्या अत्यंत छान. त्यानंतर नंबर 5चा साड्यांचा प्रकार तो म्हणजे मॉडर्न सिल्क आणि ब्लॉक प्रिंट्स साड्या. पारंपरिक रेषांमध्ये आधुनिक डिझाईन्सचं मिश्रण म्हणजेच या मॉडर्न सिल्क आणि ब्लॉक प्रिंट्स साड्या, जिथे पारंपरिक बॉर्डर असतो पण पल्लूला असतो आर्ट डेकोरेशनचा लुक. याची किंमतही काही फारशी नसते, 4,000 ते 9,000 पर्यंत या साड्या तुम्हाला आरामशीर मिळून जातात. तरुण स्त्रियांमध्ये जर वटपौर्णिमेला फॅशनेबल रूप तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही या साड्या वापरू शकता. अशा पद्धतीने Pratus Life and Livingचं प्रत्येक साडी डिझाईन फक्त एक वस्त्र नसून एक भावना आहे. प्रत्येक स्त्रीच्या श्रद्धेचा, तिच्या नात्याचा आणि तिच्या सौंदर्याचा आदर करणारी साडी. तर मंडळी, या वटपौर्णिमेला तिला सजू द्या तिच्या मनासारखं, प्रेमात, परंपरात आणि आत्मविश्वासात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ती साजरी व्हावी यासाठी आम्ही तिच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.